तर रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, अपडेट सुद्धा अशीच आहे की आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, बऱ्याच जणाला अशी आतुरता आहे, त्याला झालं काय नेमकं, कशामुळे आजारी आहे. बऱ्याचशा जणांना मित्रांनो, जे सर्जा प्रेमी आहे त्याला माहीत सुद्धा नाही सर्जा आजारी आहे आणि त्याला झालं काय. कारण की मित्रांनो, त्याला बेरूड हा असा आजार झालेला आहे. कारण की मित्रांनो, तो बेरूड हा आजार असा आहे की मित्रांनो, जो जनावर झाला तो मित्रांनो तकलीफ देत असतो. सर्जाच्या मित्रांनो शेपटीला सुद्धा झालता आणि डोळ्यात सुद्धा मित्रांनो, तो डोळ्यातून काढला जातो आणि सर्जाचा काढलेला सुद्धा आहे. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा बकासूर, कारण की मित्रांनो बऱ्याचशा जणांना अशी अपडेट आहे, ते कमेंट सुद्धा मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करत आहे की बकासूर आज पाळणार आहे का. कारण की मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. कारण की मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, आज आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आज कुठल्याही मैदानात पाहताना दिसणार नाही. तो कोणत्या मैदानात पाहताना दिसणार त्याच्यावर लवकर अपडेट घेऊन येऊ. कारण की मित्रांनो, आपल्याला तो शक्यतो मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो की आपल्याला शक्यतो उद्या सर्जा बकासूर उद्या 100% पाहताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो, राहिला प्रश्न सर्जा पळणार आहे का नाही, वेगाचा शेवट सर्जा अभिजित भाई यांनी एक बाईट दिलेली आहे. राहिला प्रश्न मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आजारातून मित्रांनो झाले 16 ते 17 दिवस तो आजारात आहे आणि आपल्याला कोणत्याही मैदानामध्ये तो पुसेगाव मैदानानंतर मित्रांनो एक मैदान कोणत्या तरी पळाला होता सचिन आणि तो, त्याच्यानंतर मित्रांनो शक्यतो त्याच्यानंतर बी एक मैदान पळाला होता मित्रांनो, तो घरच्याच गाड्या दोन पळाल्या तर तिथं बाजानं गुलाल घेतला होता आणि सर्जा क्वार्टर फायनलला का मित्रांनो हा तिथं सेमीला तास पलटी झालता, कोण पळाला नव्हता मित्रांनो. त्या मैदानापासून आपल्याला वेगाचा शेवट सर्जा कुठल्याही मैदानामध्ये पळताना दिसला नाही. कारण की मित्रांनो, बऱ्याचशा जणाला जे सर्जा प्रेमी असतात त्यांना आतुरता लागत असते की सर्जा कुठल्या मैदानात पळताना दिसणार, आज नाही उद्या दिसणार. झाले 16 ते 17 दिवस आपल्याला एकाही मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसला नाही. कारण की मित्रांनो, त्याचा चाहता वर्ग सुद्धा बराच आहे आणि त्याचे प्रेमी सुद्धा भरपूर आहे. कारण की मित्रांनो, त्याचा बेरोड आजार हा काढलेला आहे आणि आता सर्जा आपल्याला कुठल्या मैदानात पाहताना दिसणार. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा, कारण की तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचते. कारण की मित्रांनो, त्याला आपल्याला सर्जा एकूण 20 दिवस आरामावर ठेवायचं सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्जा आता मित्रांनो झालेला असेल 15 दिवस, 15 ते 16 दिवस आजार मित्रांनो आजारातून बाहेर निघलेला आहे. आणि आपल्याला तो मित्रांनो त्या शेपटीला केस सुद्धा नाही राहिलेले, कारण की आजार तसा आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्जाच्या मित्रांनो शेपटीला केस सुद्धा बारीक बारीक फुटत आहे आणि आपल्याला तो सर्जा लवकरच टॉपच्या पायऱ्यात आणि मोठ्या मैदानात लवकर पाहताना दिसणार. ते कुठलं मैदान आणि कोणतं मैदान, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण की मित्रांनो, आपल्याला सर्जा येत्या मित्रांनो 12 तारखेच्या नंतरच मैदानात पाहताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो, तोपर्यंत आपल्याला वेगाचा शेवट सर्जा हा आरामावर आणि आरामावरच दिसणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्याला तो याच्या आधी एकाही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आणि याच्यानं उद्या सुद्धा आपल्याला वेगाचा शेवट सर्जा मैदानात पाहताना दिसणार नाही.
कारण की मित्रांनो, तो आपल्याला 12-13 तारखेच्या नंतरच मैदानात टॉपच्या पायऱ्यात पाहता दिसेल. कारण की मित्रांनो, बऱ्याचशा जणांना अशी आतुरता असते की त्याच्या दावणीतला बाजा बाजा पाळणार का? कारण की मित्रांनो, आपल्याला बाजा तो शक्यतो उद्या पाहताना दिसणार आहे एका टॉपच्या पायऱ्यात. कारण की मित्रांनो, आता सर्जी जागा, कारण की मित्रांनो, वेगाचा शेवट टू तो आहे. कारण की तो सुद्धा मित्रांनो त्याच्यासारखा एकदम रागीट आहे आणि पळायला सुद्धा मित्रांनो तसंच आहे. एका मैदानामध्ये लाडू आणि त्याने गुलालाचा मान करी झालते. आपल्याला मित्रांनो उद्या ला ला यांचा बायजा पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे आणि आपल्याला उद्या एका टॉपच्या पायऱ्यात सुद्धा पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. कारण की मित्रांनो, आपला सर्जा लवकर आजारातून बरा हो मित्रांनो, कारण की त्याच्या त्याच्या बिना मैदान सुना सुना वाटतं आणि आपल्याला लवकरच तो एका टॉपच्या पायऱ्यात 100% पाहताना दिसणार. अभिजित भाई सुद्धा मित्रांनो, मालक सुद्धा दिलदार मानाचा राजा माणूस आहे. विठ्ठल नानाबद्दल त्यांनी मित्रांनो, विठ्ठल नाना आणि त्यांचे घरगुती संबंध आहे. कारण की मित्रांनो, ते एकमेव मालक आहे मित्रांनो, कुठल्याही गाडा मालकासोबत वाद न करता आपले संबंध जपतात आणि दिलदार मानाचा राजा माणूस म्हणला तरी काही हरकत नाही मित्रांनो त्यांना. आणि विठ्ठल नाना आणि त्यांचं घरगुती संबंध आहे मित्रांनो, कोणी वाद करून घेऊ नये आणि कोणी त्यांच्याबद्दल कमेंट करू नये. कारण की मित्रांनो, ते दोन्ही आपल्याला लवकरच सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना बसताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, जर कोणाला गोरगरिबाचे मित्रांनो नंदी पळत असेल, त्यांना पैरे नाही होण्याची अडचण, त्यांचा आपण मित्रांनो आपण आपले इंस्टाग्रामची लिंक आपल्या याच्या कमेंटमध्ये टाकणार आहे. तुम्ही ते आपल्या कमेंटमध्ये जाऊन मित्रांनो, तुम्ही आपल्या लिंकवर आपल्या व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता आणि माझ्याशी संपर्क करून तुमच्या गोरगरिबाचे नंदी मित्रांनो आपण उजेडात आणण्याचं काम करू आणि तुमचा आपण नंदीचे व्हिडिओ वगैरे टाकू. आणि जर कोणाला अडचण येत असेल तर आपण ते करणार आणि गोरगरिबाचे नंदी उजेडात आणणार. ह्याच्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मित्रांनो, तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि असेच आपण मित्रांनो गोरगरिबाचे नंदी उजेडात आणू.